बांगडी बांगडी पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी. देवासारख्या देवाने विचार मनाचा केला, हात लावला श्रीराम मात्याला, देव लागला होता काय करायला त्यावेळेला.
जसा विचार मनाचा केला, अरे बाबा आरतीचे ताट लागले मला दिसायला, बहिणीचे पाहिजे माझ्या मात्र आता आणायला.
जसरा देवाने विचार मनाचा केला, हात लावला श्रीराम मात्याला, बहिणी पाहिजेत माझ्या लग्नाला यायला त्यावेळेला.
जसा विचार मनाचा केला म्हणून करता असणाऱ्या मावळ कोण्या भगवंताना मात्र त्याच वेळाला
जसरा देवासारख्या देवाने विचार मनाचा केला, हात लावला श्रीराम मात्याला, जसरे बाबा माझ्या भरल्या मांडवाला माझ्या बहिणी आल्या पाहिजेत त्यावेळेला.
म्हणून करता बोलवून घेतले कुणाला त्रासणाऱ्या मावाच्या बंधूला, अरे गोपाळ मात्र हरिला मात्र त्याच वेळाला.
परशुराम देवाने विचार केला माझ्या लग्नाला बहिणी आहे पाहिजेत.
हा बहिणी पाहिजे यायला. हा
आता जगाच्या पाठी बघायला गेलं तर जन्म घ्यायचा म्हटलं की आई पाहिजे, लग्न करायचं म्हटलं की
हा बरोबर आहे, बायको पाहिजे,
आणि रक्षाबंधनाला राखी बांधायची म्हटलं की बहीण पाहिजे, पण पोटाला मुलगी नको.
बहीण पाहिजे. हा बरोबर आहे,
पहिली मुलगी झाली म्हटलं की त्या दुसऱ्या गर्भाची तपासणी केली जाते.
अगदी बरोबर.
आंघोळ करायला होते वाटतं. पहिला गर्भ राहिला म्हटलं की तपासणी केली जाते, मुलगा आहे का मुलगी.
दुसऱ्या गर्भाची तपासणी केली जाते, मुलग्या बघायला
मुलगा म्हटलं की त्याला टॉनिक ठेवायचं, गोळ्या ठेवायच्या ठेवलं जातं, पण मुलगी म्हटलं की कट केली जाते.
गोळ्या द्यायच्या ठेवलं जातं, खाली केली जाते.
आता बघायला गेलं की मुलगी म्हटलं की तोंड काळं करायचं, कारण की मुलगा वंशाचा दिवा आहे, उजेड पाडतोय.
हा हा वंशाच देवा. होय अगदी बरोबर.
जसा तू पाडालाय तसा मी आई बाबाला पलंगावर झोपतोय.
हा
पण अशा जगा माऊलीच्या पोटाला गर्भ राहिलेला, त्या गर्भात मुलगी होती.
बर हा खाली करणार आणि ते हा आणि ते मग असणारे पोटातले ते मुलगी काय म्हणते माहिती आपल्या आईला?
आता मुलगी म्हटलं की काढून टाकणार, खाली करणार. उमलण्याआधी फोडू नको देठाला, उमलण्याआधी फोडू नको देठाला, मारू नको आई मला यायचा तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचा तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचा तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचा तुझ्या पोटाला.
मानव जन्म घेण्याची देवाज्ञा झाली, तुझ्या सावलीत वाढण्याची संधी मिळाली. मानव जन्म घेण्याची देवाज्ञा झाली, तुझ्या सावलीत वाढण्याची संधी मिळाली. तुरु तुरु धरून चालीन बाबांच्या बोटाला. मुलगी काय म्हणते?
हा
तुरु तुरु धरून चालीन बाबांच्या बोटाला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला. भावासाठी बहीण एका असावी रे सखी, रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी. भावासाठी बहीण एका असावी रे सखी, रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी. ऐक ना गाई माझा कंठ दाटला, ऐक ना गाई माझा कंठ दाटला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला. देवासारख्या देवाने विचार मनाचा केला, जसं पाठच्या भाऊला हाक मारली त्या वेळेला,
हाक मारली गोपान हरेला, अरे दादाच्या हाकारे प्रमाण मात्र त्याच वेळाला
जसरा दादाच्या कार्यक्रमाने जसं गोपाळाने वाटायला चालाला निघून आला, जसं देवाच्या जवळ या बाजूला त्यावेळेला
तस तो असणारा गोपान हरी निघून आला दादाच्या जवळल्या बाजूला. अगा गा दादा कशाच्या कारण बोलावणं केलंच मला मात्र त्याच वेळाला.
जसा विचार मनाचा केला, हात लावला शिरा मात्याला, गोपाळारीला देव लागला होता सांगायला त्यावेळेला,
कशाच्या कारण दादा मला बोलावणं केलंस तर सांग दादा लवकर मला मात्र त्याच वेळाला.
जसरा देव लागला होता सांगायला मात्र त्या जाग्याला लाला लागला लागला सांगायाला लागला लागला.
अरे बोला याला
देवा नाव गियाला गियाला नागावया गावचा गावचा. रानग्याच्या कुळीचा कुळीचा, रानग्याच्या कुळीचा कुळीचा. माधवाचा नावचा नावचा, माधवाचा नावचा नावचा. काल बराया दिवस स्वर्गवासी झाल्यात, अरे देवा घरी गेल्यात गेल्यात, देवा घरी गेल्यात गेल्यात. राण्याच्या कारण कारण रातू झाला कुणाला कुणाला. जन्म दिल्या मुलग्याला मुलग्याला, रानग्याच्या कुळीचा कुळीचा. कासू दादा नावचा नावचा, कासू दादा नावचा नावचा. बापायाची आठवण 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 काढून काढून. देवायाच्या ववीला ववीला, भगवानाच्या गाण्याला गाण्याला. 101 रुपया रुपया लावलं माझ्या डोल्याला डोल्याला. मंडळाच्या वतीनं वतीनं आभार मी मानल मानल.
देवा तुझी कांबळ कांबळ कर भगता संभाळ संभाळ.
वाट मी पाहिली न काले, मला वाटलं कुणी तरी आले.
कुणीतरी येणार येणार कुणीतरी येणार येणार कुणीतरी येणार येणार कुणीतरी येणार येणार. विचार मनाचा केला, हात लावला श्रीराम मातेला देवेला.
दसराला विचार मनाचा केला असणाऱ्या दादाच्या आज्ञे प्रमाण मात्र त्याच वेळाला.
जसं गोपाळारी निघून आला देवाच्या जवळच्या बाजूला, जसं देवाला लावला होता सांगायला देवेला.
आगा दादा कशाच्या कारण बोलावणं केलं तुम्हाला, लवकर दादा सांगावं मला मात्र त्याच वेळाला.
काशरा देवाला आला गोपाळारीला बोला निघून जायचं चिंचणीसूर नगराला, मंदनगिरी गावाला जसं अक्का माया बनेकवाच्या वाड्याला देवेला.
दसराला निघून जाया पाहिजे चिंचणीसूर नगराला, अरे बहिणीचे पाहिजे आणायला, कारण गोपान अरे कारण माझं मांड अरे वाडी राहणार मात्र त्याच वेळाला.
दसरा आरवाडी रानाला खैर्यावऱ्या बनाला जसं माझं कारण मांडलंय देवेला.
बहिणी नाही तर माझ्या कारणाला कारण सुन लागले गोपाना मला दिसायला, अरे निघून जाया पाहिजे तुला चिंचूर मात्र आता नगराला.
कोण या घेतलं ऐकून, कोण घेतलं ऐकून, गोपान बघा हारीन, या गोपान हारीन. देवा नाव गियाला, देवा नाव गियाला, नागाव माझ्या गावचा रानग्याच्या कोळीचा. शिवगाचा नावचा, शिवाचा नावचा, करवीर या हाजीला कोल्हापूर जिल्ह्यात.
शाहीर गेला होऊन, गेला देऊन, उभा राहिल्या जाग्याला आठवण करून. आतुर झाला कोणाला, लडक्या त्याच्या मुलग्याला, रानग्याच्या या कोळीचा विश्वास नावाचा. देवा गायाच्या ववीला, त्या भगवानाच्या गाण्याला, उजव्या गात्याच्या हातानं पाची देवा बोटानं. 51 या रुपया लावल्या माझ्या ढोल्याला, मंडळाच्या या वतीनं आभार मानलं. देवा ग तुझी कावळ कर भगता सांभाळ, जातो या माझ्या वाटला ववी सुटल्या जाग्याला. गळ्यात साखळी सोन्याची, ही गोरी पोरी कोणाची? आई बी काळी आणि बाबा बी काळा, ही गोरी पोरी कोणाची? देवा देवाने विचार मनाचा केला, जसं गोपानाला आला होता सांगायला त्यावेळेला.
तसा निघून जायचं चिंचणीसुर नगराला. दादाचं बोलणं ऐकलं आणि असणारा गोपाळाने काय मात्र आता बोलायला.
विचार मनाचा केला, हात लावला श्रीराम मात्याला. गोपानालीला लावता देवाला बोलावला, अरे अरे देवा, तुझ्या हातवाल्या बहिणी माझ्याकडे येणार नाही त्यावेळेला.
तसा कमायवा हेकाड काढणी बाई हेकाड पण दादा धरायला म्हणाला, अगा मी निघूनच नाही जाणार बहिणीसने आणायला. दादानं बोलणं ऐकलं. अरे गोपाना सांगतो बाळगाजच्या दिवसाला मात्र त्याच वेळाला.
बोलायला लागला व बघाया लागला व, सांगायला लागला व बघाया लागला व. देवा नाव गियाला व बघाया गियाला व, अरे नागाव या गावचा व नागाव गावचा व. लानग्याच्या कुळीचा व बघाया कुळीचा व, विशाल भाऊ नावाचा व बघाया नावाचा व. SVR power व बघाया पावर व, पावर या नावानव बघाया प्रसिद्ध. देवायाच्या ववीला व बघाया ववीला व, त्या भगवानाच्या गाण्याला व एकावर रुपये. लावलं माझ्या ढोल्याला व बघाया ढोल्याला व, अरे मंडळाच्या वतीनं व आभार मानलं व. डिंपल येते गालावरी, दिवाण मनाला करते, माझं काळीज रुसलंय तुझ्या मनी, तुझ्याच माग पळते. विचार मनाचा गेला, जसं गोपानाला देव लावला होता सांगायला त्यावेळेला.
अरे गोपाना सांगतो बाळा गाजच्या दिवसाला, अरे हळकुट बांध बाळा माझ्या हाताला, अरे 5 दिवस शिवाच्या बाहेर बाळा मी जायचा नाही मात्र त्याच वेळाला.
विचार मनाचा गेला हात लावला श्रीराम मात्याला. गोपानारीला जसं देव लागला होता समजावून सांगायला त्यावेळेला.
कसा देवा लागला समजून सांगायला, पण आपणाला गोपानाचा नाविलाज झाला आणि खरोखर दादाला करायला मात्र आता बोलायला
जसं दादाला काय लागला होता सांगायला मात्र त्या जाग्याला लागला सांगायला लागला.
बोलायला.
देवा नवगियाला नागावया गावचा रानग्याच्या कुळीचा माधवाचा नावचा भर या दिवस स्वर्गवासी झाला या अरे देवा घरी गेला या, देवा घरी गेला या. अरे तू झाला कुणाला लाडक्या त्याच्या मुलग्याला नागावया गावचा रानग्याच्या कुळीचा शिवाजी नावचा याचा या मेंढका बग्या याचा या कामदार अरे नागावया गावचा माझी बघा सरपंच. बाबायाची आठवण काटवन काढून 101 रुपया लावल्या माझ्या ढोल्याला. मंडळाच्या वतीन आभार मी मानल. अरे देवा तुझी कांबळ कर भगता सांभाळ. विचार मनाचा गेला, हात लावला शिरा मात्याला देवेला.
शास्त्राला विचार मनाचा केला, दादा मी निघून जायचा चिंचणीसूर नगराला, पण वारू पाहिजे दादा मला मात्र त्याच वेळाला.
जसरे वारू पाहिजे मध्ये जसं बोलणं ऐकून घेतलं देवासारख्या देवाने काय लावला होता सांगा ना देवेला.
अरे गोपाळा चिंता नको बाळा तुझ्या जीवाला, अरे निघून जायचं वारूच्या पागल मात्र त्याच वेळाला.
परशुराम
हा
वारूच्या पागल जायला पाहिजे, खरंच आहे.
काय करा, काय करा,
वा
वारूच्या पागल जायचं.
आता घोडी बंद झाल्यात,
हा
हा,
आता गाड्या आल्यात.
बरोबर आहे.
आता गाडी आलं काय? वारू गेलं,
आधी
गेलं शाबास.
माणसं बघायला गेले तर घोड्यावर प्रवास करते, चालत जायचं.
बर चालत जायचं. हा
पण आता
आता आता हत्तीवर काय हंबरावून
गाड्या आल्या.
बघायला गेलं तर आता पिढी बदलली आहे.
हा सगळं कलियुग आलं.
सतयुग गेलं आणि कलियुग आलं.
हा
त्या कलियुगामुळं जो तो बघल तो
पहिले वाटते उगाच काढते आता कलियुग आला,
बर
बदलला.
खालती उगावती काय,
हा
जुनं जुनं सगळं
खालती उगावती नाही.
गेलं.
गेलंय. म्हणून कसं म्हणाय माझ्या, जुनं सारं गेलं दादा, अरे नव नव आलं.
हा
तुमच्या गावात आले का?
हा सगळं आमच्या गावात सगळं नवीनच
तुमच्या गावात आले का?
आता तुम्ही काला दिली.
आलंय, कारण मी पहिला चड्डी भेटलो, आता पॅन्ट घालायला लागलो, त्यामुळे सगळं नवीनच आलंय.
आमच्या दगडूचा त्या आधी लंगोटा होता.
हा
असं म्हण म्हातारे म्हातारे पहिल्या सत्य योगात योगात हे
म्हणून कसं म्हणाय होत्या, जुनं सारं गेलं दादा, अरे नव नव आलं.
हा.
जुनं सारं गेलं दादा, नव नव आलं. आणि प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल. जुनं सारं गेलं दादा, नव नव आलं. जुनं.